आमचा विचार आहे. अजून सकाळी 9 वाजता शोभायात्रा आहे, 10:30 ते 12:15 कीर्तन आहे. त्याच्यानंतर लाईव्ह आपलं जे काही अयोध्येतील कार्यक्रम आहे तो लाईव्ह दाखवला जाणार आहे. माझ्या लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास 550 575 मंदिर आहे. सगळ्या मंदिरांवर लाईटिंग असेल, सर्व मंदिराची स्वच्छता असेल, प्रत्येक गावामध्ये हा उत्सव मोठ्या प्रमाणात. येणाऱ्या 22 जानेवारीला या देशामध्ये जे शेकडो वर्षाचं स्वप्न भारतीयांचं होतं ते स्वप्न साकार होण्याचं काम येत्या 22 जानेवारीला होतं आहे. अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्राची प्राणप्रतिष्ठापना होते, त्या निमित्ताने देश सगळा राममय झालेला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा सगळं वातावरण हे राममय झालेलं आहे. सगळ्या ग्रामीण भागामधील प्रत्येक मंदिरावर लाईटिंग असेल, विद्युत रोषणाई असेल, अनेक आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम असतील, प्रवचनं असतील, कीर्तनं असतील, प्रभात फेऱ्या असतील, महाप्रसाद असतील, हे स्वयंस्फूर्तपणे सगळी जनता पुढं होऊन करते आहे आणि त्याची तयारी आता पूर्ण झालेली आहे. माझी सगळ्या जनतेला माझं आव्हान आहे की येणारी 22 जानेवारी ह्या आपल्या आयुष्यातील दिवाळीचा सण आहे आणि तो दिवाळीचा सण म्हणून सगळ्यांनी साजरा करावा असं मी सगळ्यांना विनंती करतो.